आज आपण या व्हिडिओमध्ये पोस्ट ऑफिसच्या ग्राहकांसाठी म्हणजेच खातेदारांसाठी एक चांगली व दिलासा देणारी बातमी देणार आहोत. तरी आपण ही महत्त्वपूर्ण माहिती संपूर्ण व सविस्तरपणे जाणून घेण्याकरिता हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, post office आता पत्र किंवा पार्सल पोहोचवण्यासाठीच ओळखलं जात नाही, तर गुंतवणुकीतील अनेक मोठ्या चांगल्या व आकर्षक योजना देखील पोस्टाकडून चालवल्या जातात. महत्त्वाचे म्हणजे post office योजनेत केंद्र सरकारची हमी असते, त्यामुळे पोस्टातील गुंतवणूक पूर्णपणे सुरक्षित मानली जाते. बाजारातील चढ उताराचा यावर काही देखील परिणाम होत नाही किंवा भांडवली नुकसान होण्याचा धोकाही नसतो. याशिवाय post office योजनामध्ये कर सवलती आणि निश्चित व्याजदरांचा लाभ देखील मिळतो. म्हणूनच देशातील कोट्यावधी लोकांची पोस्ट ऑफिसमध्ये खाती आहेत व त्यामुळेच लोक पोस्टामधील गुंतवणुकीला प्रथम प्राधान्य देतात. अशातच post office खातेदारांसाठी एक चांगली व दिलासादायक बातमी समोर आली आहे. भारतीय पोस्टने आपल्या ग्राहकांसाठी आणखी एक चांगली सुविधा सुरू केली आहे. आता पोस्ट ऑफिसमधील रिकरिंग डिपॉझिट म्हणजेच आर डी आणि सार्वजनिक भविष्य निर्वाह निधी म्हणजेच पी पी एफ खात्याशी संबंधित सेवा देखील आधार कार्ड आधारित बायोमेट्रिक ई केवायसी द्वारे उपलब्ध होणार आहे. म्हणजेच याचा अर्थ असा की आता खाते उघडण्यापासून ते पैशांचे व्यवहार करण्यापर्यंत कोणत्याही कामासाठी फॉर्म भरण्याची गरज राहणार नाही. यापूर्वी ही डिजिटल सुविधा फक्त एम आय एस म्हणजे मासिक उत्पन्न योजना, टी डी टर्म डिपॉझिट, किसान विकास पत्र के व्ही पी आणि एन एस सी राष्ट्रीय बचत प्रमाणपत्र यासारख्या निवडक बचत योजनांसाठीच उपलब्ध होती. खातेदारांनो, इकडे लक्ष द्या. इंडियन पोस्ट विभागाच्या सोमवार सात जुलै दोन हजार पंचवीस रोजीच्या एस बी आदेशानुसार इंडिया पोस्टच्या सी बी एस म्हणजे कोअर बँकिंग सोल्युशन आता पोस्ट ऑफिसमध्ये आधार कार्ड आधारित बायोमेट्रिक ई केवायसी प्रमाणीकरणाचा वापर करून आर डी आणि पी पी एफ खात्यांतर्गत खालील कामे करता येतील. नंबर एक, आधार बायोमेट्रिक ई केवायसी प्रमाणीकरणाद्वारे तुम्ही नवीन आर डी आणि पी पी एफ खाती उघडू शकता. नंबर दोन, आणि या खात्यात पैसे देखील जमा करता येतील. नंबर तीन, आर डी आणि पी पी एफ खात्यावर कर्ज घेणे व घेतलेल्या कर्जाचा हप्ता म्हणजे ई एम आय भरणे इत्यादी कामे देखील करता येतील. नंबर चार, त्याशिवाय पी पी एफ खात्यातून पैसे देखील काढता येतील. आता पाहू ही संपूर्ण प्रक्रिया कशी राहील. Post office assistant biometric scan करून खातेदाराकडून आधार संमती घेईल. खाते उघडताना किंवा व्यवहार करताना दुसऱ्यांदा बोटांचे ठसे घेऊन ओळख पडताळणी केली जाईल. या प्रक्रियेत कोणतीही पे इन स्लिप किंवा कोणताही पैसे काढण्याचा फॉर्म भरावा लागणार नाही. खाते उघडताना तुम्ही नमूद केलेली रक्कम तुमची ठेव रक्कम मानली जाईल. तुमच्या post office बचत खात्यातून पैसे ट्रान्सफर केले जात असतील तर वेगळा फॉर्म एस बी सेवन भरण्याची आवश्यकता नाही. लवकरच ही कामे आधार बायोमेट्रिक सेवेद्वारे देखील केली जातील असे टपाल खात्याने सांगितले आहे. खाते बंद करणे, नामांकित व्यक्तीची माहिती अपडेट करणे म्हणजे नॉमिनीची माहिती अपडेट करणे, एका post office मधून दुसऱ्या पोस्ट ऑफिसमध्ये खाते हस्तांतरित करणे म्हणजे ट्रान्सफर करणे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.